राज्य सरकारने मागील वर्षी राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी 34,000 कोटी रुपयाची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अर्थात कर्जमाफी योजना जाहीर केली. त्यानंतर आता शेतकरी दुष्काळाने ग्रासलेला असताना राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत देण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडून 2909 कोटी रुपयाचा निधी मिळवून दिला. एवढेच नाही तर आता शेतकऱ्यांना दरमहा 500 रुपये पगार देणारी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना आणली. राज्यातील शेतकरी या सगळ्या योजनेचा लाभ घेऊन घेऊन वैतागले असतील नसतील, तोच राज्य सरकार आता शेतकऱ्याचा निव्वळ फायदा करणारी योजना आणण्याच्या तयारीत आहे. लोकसत्ता आयोजित आणि MEP infrastructure प्रायोजित कार्यक्रम बदलता महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत राज्याचे कृषी मंत्री चंद्रकांत पाटील सध्या राज्यातील 55% शेतकरी श्रीमंत करण्यासाठी विविध उपाययोजना आखत आहेत. शेतकऱ्यांना उत्पादनाचा निव्वळ फायदा मिळवण्यासाठी खते, बियाणे, कीटकनाशके मोफत देणार असून शेतमजुराची मजुरीही सरकार देणार आहे, अशी घोषणा त्यांनी केली. या योजनेच्या नियम आणि अटीमध्ये फक्त शेतकऱ्यांचा माल मोफत घेतला जाईल एवढी अट नसावी म्हणजे झालं. कृषिमंत्र्याच्या या योजनेविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.